आज ज्यांचं आपल्याला मार्गदर्शन लाभणार आहे असे रस्ते आणि विकास महामंडळ केंद्रीय मंत्री, दळणवळण मंत्री माननीय नितीनजी गडकरी साहेब, त्याचप्रमाणे गुजरात राज्याचे गृहराज्यमंत्री प्रदीपसिंगजी जडेजा, या चिंचवड विधानसभेच्या आमदार अश्विनीताई, त्याचप्रमाणे उमाताई, अमितजी गोरखे, नानाजी काटे, मोरेश्वरजी भोंडवे, त्याचप्रमाणे मंचकावर उपस्थित शंकरभाऊ मांडेकर, शरदभाऊ ढमाले, सर्व नगरसेवक, नगरसेविका, महा महायुतीचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते आणि उपस्थित बंधू भगिनी, उपस्थित मतदार बंधू भगिनींचं मी महायुती आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज आपल्याला या देशाचं कणखर नेतृत्व आणि ज्यांनी या देशाचं कणखर नेतृत्व आणि ज्यांनी या देशामध्ये रस्त्यांचे जाळे निर्मिती केली आणि ज्यांना या आपल्या देशामध्ये विकास पुरुष म्हणून ज्यांना संबोधलं जातं असे नितीनजी गडकरी साहेब यांचं मार्गदर्शन आज आपल्याला लाभणार आहे. साहेब, मी ज्या मतदारसंघाचं नेतृत्व करतोय आता, ज्या मतदारसंघासाठी मला उमेदवारी दिलेली आहे, हा मतदारसंघ विकसनशील मतदारसंघ आहे. चिंचवड विधानसभा मतदारसंघाचा जर इतिहास पाहिला तर दोन हजार नऊपासून हा वाढतं शहरीकरण आणि वाढती लोकसंख्या या मूलभूत याच्यावर येणाऱ्या मूलभूत गरजा आणि त्याच्यावर येणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत या सोडवण्याचा मागील दोन हजार चौदापासून महायुतीचं सरकार असेल किंवा महापालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार असेल, या सरकारनं आणि या इथेल येथील महापालिकेतील सत्ताधारी यांनी आटोकाट प्रयत्न केला. त्यामध्ये उड्डाणपूल असतील, ग्रेड सेपरेटर असतील, रस्ते असतील, असे विविध कामं यशस्वीरित्या पार पाडण्याचं काम हे चिंचवड विधानसभेमध्ये झालेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये वाढतं शहरीकरण आणि वाढतं औद्योगिकरण यामुळे येथील मूलभूत सुखसोयीमध्ये ज्या काही अडथळे किंवा अडचणी निर्माण होतात त्या अडचणी दूर करण्यासाठी या पुढील काळामध्ये महाराष्ट्र शासन असेल, केंद्र शासन असेल यांचं मार्गदर्शन आणि यांच्या सपोर्टने येणाऱ्या काळामध्ये निश्चितच मी चिंचवड विधानसभेचा विकास करेल. त्यामध्ये पाण्याची समस्या असेल, रस्त्याची समस्या असेल, पोल्युशन असेल, अशा सर्व समस्यावर मात करून आपण येणाऱ्या काळामध्ये आपला चिंचवड विधानसभा हा एक विकसित मतदारसंघ कशा प्रकारे होईल याच पद्धतीचं मी येणाऱ्या विधान विधिमंडळामध्ये काम करेल असं मी तुम्हाला आश्वासन देतो. आज आपण पाहिलं पिंपरी चिंचवड शहरामध्ये ज्या काही आपल्याला अडचणी आहेत, मग शैक्षणिक असतील, आरोग्याच्या असतील, या सोडवण्याचा सुद्धा मी काटेकोरपणे प्रयत्न करेल असंच मी या तमाम जनतेला आश्वासित करतो. माननीय गडकरी साहेब, आज आपल्या पिंपरी चिंचवड किंवा चिंचवड विधानसभेमधनं ज्या काही ट्रॅफिकची समस्या आहे त्या सोडवण्याचा नियमितपणे आम्ही सर्वजण प्रयत्न करत असतो. पिंपरी चिंचवड शहरामधील डेव्हलपमेंट प्लॅन असू द्या किंवा इतर काही रस्ते असतील तर त्या रस्त्यांचं जाळं निर्माण करण्याचं काम स्वर्गीय आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांच्यापासून अविरतपणे चालू आहे आणि या पुढील काळामध्ये आपल्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व रस्ते उर्वरित जी विकास कामं राहिलेली आहेत ती कामं पूर्ण करण्याचं आम्ही निश्चितच प्र मनापासून प्रयत्न करेल असंच मी या उपस्थित मायबाप जनतेला मी आश्वासित करतो. या पुढील काळामध्ये वाहतुकीचं नियोजन असेल, त्याचप्रमाणे पाण्याचं नियोजन असेल, हे सुद्धा नियोजन करून त्या समस्या सोडवण्याचा मी प्रयत्न करेल असंच मी आश्वासित करतो. आपण इथे आलात, आम्हाला मार्गदर्शन केलं करणार आहात त्याबद्दल मी चिंचवड विधानसभेतील सर्व मतदार बंधू भगिनींच्या वतीनं, त्याचप्रमाणे भोर मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींच्या वतीनं, सर्व महायुतीच्या घटक पक्षाच्या वतीनं मी आपल्या मनापासून स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.
यानंतर आदरणीय नितीन सर आपल्याला.